नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती मंचर वणी या ठिकाणी आज आवक नऊशे क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर अकराशे रुपये क्विंटल, सरसंद्र तेराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चौदाशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील खेड चाकण आवक शंभर क्विंटल, कमीत कमी एक हजार रुपये क्विंटल, सरसंद्र तेराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे पंधराशे रुपये क्विंटल. जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक सात हजार पाचशे नव्वद क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर नऊशे रुपये क्विंटल, सरसंद्र तेराशे साठ रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे सतराशे वीस रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक बारा हजार तीनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सहाशे रुपये क्विंटल, सरसंद्र अकराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे सोळाशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याची व्हिडिओ बघण्यासाठी.